संगमगावचे तलाठी हे गेली दहा ते पंधरा दिवस झाले ऑफिसला येत नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांची कामे रखडलेली आहेत. तहसील ऑफिसचे नायब तहसीलदार जावीर साहेब आणि कदम साहेब यांना गेली चार ते पाच दिवस झाले आम्ही कॉलवरून संपर्क करून सतत सांगत आहे, संगमगावचे तलाठी येत नाहीत. जर ते येत नसतील तर संगमगावचा चार्ज दुसऱ्या कोणत्या तरी तलाठी यांना देण्यात यावा, परंतु आज तागायत तो चार्जही कोणाकडे देण्यात आलेला नाही. तरी या दोन्ही गोष्टीचीही चौकशी करण्यात यावी. याविषयी युवा सेना जिल्हा प्रमुख गणेश इंगळे यांच्या वतीने माळशिरसचे तहसीलदार सुरेश शेजूल साहेबांना निवेदन देण्यात आले आहे. आणि संगमगावचे तलाठी हे संगमला न येता अकलूजमध्ये त्यांनी ऑफिस केले आहे. ते शेतकऱ्यांना अकलूजला सतत बोलावत असतात. वास्तविक पाहता तलाठी यांनी संगम यावामध्ये येऊन संगमगावचा कारभार पाहिला पाहिजे, परंतु तसे न करता उंटावरून शेळ्या राखत आहेत. ते शेतकऱ्यांना अकलूजला बोलावून घेत आहेत. त्यामुळे येण्या जाण्यासाठी शेतकऱ्यांवरती आर्थिक भुर्दंड बसत आहे व त्यांना दिवसही वायपट जात आहेत. तर याची दखल घेऊन त्यांना अकलूजमध्ये ऑफिसमध्ये न बसता त्यांना संगम गावामध्ये जाऊन तेथून कारभार पाहण्याच्या सूचना देण्यात याव्यात, अन्यथा युवा सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. व संगमगावचे तलाठी शोधून देणाऱ्यास युवा सेनेच्या वतीने पाच हजार रुपये देण्यात येतील अशी आंदोलनाच्या मार्फत दवंडी देण्यात आली आहे. यावेळी माळशिरस शिवसेना शहर प्रमुख अशोक देशमुख, युवासेना विधानसभा तालुका प्रमुख मयूर सरगर, सचिन भोसले, धनाजी मस्के, दत्ता सुद्रिक, सचिन ताटे, विकास भोई, शुभम भोई, अमित भोई, आदित्य भोई, आदित्य इंगळे, वैभव मिसाळ, संतोष वझे, शिवाजी देवकर, शिवाजी पिंगळे, शंकर जानकर, विजय परदेसी इत्यादी उपस्थित होते. एजे चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी वैष्णवी थोरात, माळशिरस.
माळशिरस तालुक्यातील संगम गावातील तलाठी हे गेले दहा ते पंधरा दिवस झालं संगम गावात आलेले नाहीत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची अं, भरपूर कामे पेंडिंग पडलेली आहेत. आम्ही युवा सेनेच्या वतीने माळशिरस तहसीलला वारंवार संपर्क केला आणि त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की तलाठी म- संगमला येत नाहीत, तरी आम्हाला न- तलाट्यांना तात्काळ येण्यास विनंती करण्यात यावी किंवा त्यांचा जो अ, कारभार आहे तो दुसऱ्याकडे कोणाकडे तरी चार्ज देण्यात यावा अशीही मागणी करण्यात करण्यात आली होती. परंतु आज तागायत तहसीलने कोणाकडे चार्ज दिलेला नाही. तर आमची युवा सेनेच्या वतीने तहसीलला विनंती आहे की तो चार्ज आहे तो तात्काळ कोणाकडे देण्यात यावा. आणि आज आम्ही चार्ज न दिल्यामुळे आज युवा सेनेच्या वतीने आम्ही हलगीनाद आणि अं, दौंडीनाद आंदोलन आम्ही इथे माळशिरसमध्ये करून पाच हजार बक्षीस जो जे ज्यांना तलाठी सापडेल, संगमगावचा तलाठी सापडेल त्यांच्यासाठी पाच हजाराचा आम्ही बक्षीस जाहीर केलेलं आहे. आणि जर कोणाला तलाठी सापडले तर त्याला आम्ही युवा सेनेच्या वतीने तात्काळ पाच हजार बक्षीस देऊ, ही मी युवा सेनेच्या वतीने विनंती करीत आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.